3 नंबरचा लाडू, विदाऊट पाकातले लाडू, एकदम सोपं. खोबरं 1 वाटी, खोबरं खिसून घेतले 1 वाटी, भाजलेले शेंगदाण्याचं वरचं साल काढून 1 वाटी, गावरान तीळ 1 वाटी. कुठलंही माप घ्या, त्या वाटीनीच हे सगळं मेजरमेंट घ्यायचं. आणि गूळ मात्र 3 वाटी. मी विदाऊट केमिकलचं 1 वाट निम्म निम्म गूळ घेतले, विदाऊट केमिकल आणि केमिकलचं हे 3 वाटी गूळ, शेंगदाणे 1 वाटी, खोबरं 1 वाटी, तीळ 1 वाटी आणि गूळ 3 वाटी. 3 वाटी हे झाले की नाही, तर 3 वाटी गूळ, वेलदोडे पावडर आणि 1 चमचा तूप. तर आता खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचं. गॅस सुरू केले, तीळ घातले 1 वाटी तीळ, चटचट आवाज येऊपर्यंत भाजून घ्यायचं. तीळ भाजल्यानंतर दाखवते. व्हिडिओ मोठा होतोय त्यामुळं मी शॉर्टमध्ये दाखवते. तिळाचा चटचट आवाज यायला लागला, तीळ उडायला लागले. एका प्लेटमध्ये तीळ काढून घेऊया. तीळ करपवायचं नाही बरं का, चटचट उडायला लागले की गॅस लगेच बंद करायचं. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरं सोनेरी कलर येऊपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. हां, खोबरं भाजून घ्या की म्हणजे वडीला टेस्ट छान येतं. हवं असेल तर थोडंसं तूप टाका म्हणजे लवकर भाजतं. सोनेरी कलर आलं बघा, हा गरम आहे. असं सोनेरी कलर येऊपर्यंत भाजायचं. गॅस बंद केले. आता थोडं गार करून घेऊया. भाजलेलं खोबरं गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवायचं. गॅस बंद केलं. खोबरं गार झालं, मिक्सरच्या भांड्यात खोबरं घालून घ्या. शेंगदाणे, वेलदोडे पावडर, 1 चमचा तूप. आता भाजलेले तीळमधलं निम्मच तीळ घाला आणि निम्म तीळ ठेवा. हे पण निम्म तीळ ठेवले मी.
गूळ मी दोन्ही गूळ वापरले, तुम्ही एकच प्रकारचं कुठलं पण गूळ वापरलं तरी चालतं. ह्या कलरचं ना गूळ वापरलं की कलर छान येतो आणि विदाऊट केमिकलचं गूळ वापरलं ना तर कलर थोडंसं काळपट येतं. तुम्हाला जे गूळ हवं आहे ते वापरा तुम्ही. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. चालू बंद चालू बंद करत फिरवायचं मिक्सरला. फिरवून घेतले. मिक्सरला जरा पण कुठं गूळ शेंगदाणे चिटकत नाही, छान निघतं. आता आपण थोडा अखंड तीळ ठेवलेलो की नाही साईडला, हे सगळं मिक्स करून घ्या. थंडीच्या दिवसात तीळ गूळ खायचं असतं की नाही, तर असे लाडू करून ठेवा आणि मुलांना येता जाता द्या. आणि खोबरं घातल्यामुळे टेस्टला लई छान येतं बरं का. खोबरं मात्र छान भाजून घ्या, म्हणजे करपू नका खोबरं. चला आता आपण लाडू बांधूया. छान मिक्स झालं. हे पहा तीळ किती छान दिसतात, अखंड तीळ. त्यामुळे थोडंसं अखंड तीळ असंच घाला. कुठल्या पण एका चमच्याने माप करा, म्हणजे एकसारखे लाडू होतात. हे पहा किती छान लाडू आला, परफेक्ट प्रमाण आहे. 3 कप गूळ, 1 कप तीळ, 1 कप शेंगदाणे आणि 1 कप खोबरं, परफेक्ट प्रमाण. छान झालेत की नाही लाडू? तुम्ही पण असेच लाडू करून बघा आणि मला नक्की कमेंट. आणि कलर बघा, मिक्स कलर आले की नाही. आता लाडू बांधून झाल्यावर दाखवते. अहो माझी रेसिपी तुम्ही पण तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा की, गरीबाला पण जरा मोठं होऊ द्या की प्लीज. मी पण खूप कष्ट करते, शेअर करा. हे पहा गुळाचा कलर, हे विदाऊट केमिकल गुळातलं आहे, हे केमिकल गुळातलं आहे आणि हे दोन्ही मिक्स गुळ आहे, मिक्स गुळ आहे. कलर बघा किती फरक जाणवत आहे. ह्याचंच तुम्ही वडी पण करू शकताय. हाताने किमचायचं आणि प्लेटमध्ये कापून घ्यायचं आणि वड्या पाडायचं, छान होतात वड्या पण. लाडू सोपं भराभरा होतात लाडू पण.